हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर अ, तुम्ही बघू शकता की आम्ही कराडमधल्या manmandir कलेक्शनमध्ये आलो आहोत आणि इथे छान ड्रेसचं कलेक्शन असतं. टू पीस सेट असतात, थ्री पीस सेट असतात, लेहंगा वगैरे, ब्रायडल लेहंगे वगैरे पण मिळतात. तर अ, दीदीचे आता सध्या एक एक महिन्यावरती लग्न आलेलं आहे, तर मग केळवण चालू आहे, सगळेजण गिफ्ट देत आहेत तिला. तर अ, आमच्या ज्या आत्या आहेत त्यांची मुलगी माधुरीताई, तर अ, त्यांनी दीदीला ड्रेस घ्यायला सांगितला होता. तर अ, तिच्या पसंतीचाच घ्यावा म्हणून ते बोलले की मग तू तुझ्या पसंतीनेच घे म्हणून. तर अ, इथे आम्ही मन मंदिरमध्ये मागे पण दीदीला एक दोन ड्रेस घेतले होते आणि छान क्वालिटी वगैरे असते, तर मग आम्ही इथूनच घेणं प्रेफर करतो बाकी कुठेही जाण्यापेक्षा. तर मग इथेच ड्रेस बघत आहोत. तिने वी नेकमध्ये आधी सांगितलेले त्या दादांना काढायला, तर दादा वी नेकमध्येच दाखवत आहेत पॅटर्न कसे कसे आहेत ते. आणि अ, तिला पाहिजे कसा होता ते तिच्या डोक्यामध्ये फिट होतं, त्यामुळे तसेच म्हणजे ती दाखवायला सांगत होती. तर बरेच पॅटर्न बघितले. हा पण पॅटर्न खूप सुंदर होता, नेक भरलेला होता पूर्ण आणि त्याच्यामध्ये स्लीव्स पण होते एल्बोपर्यंतचे सगळ्यांमध्ये. तर ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर कराड मलकापूर रोडला ह्यांचं मॅन्युफॅक्चरिंगचं ते युनिट आहे. आणि हे आम्ही जिथे आलो आहोत ते संगमच्या अगदी जवळ आहे. संगम बऱ्याच जणांना माहिती असेल कराडचं. तर वी नेकमध्ये बरेचसे पॅटर्न बघितले तिने. अ, नंतर शेवटी मग ती बोलली की नॉर्मल पॅटर्नमध्ये पण दाखवा, म्हणजे नॉर्मल नेकमध्ये पण दाखवा. तिला पहिला वी नेकच हवा होता, नंतर मग नॉर्मल नेकमधले पण दाखवले दादांनी. खूप छान छान सुंदर सुंदर कलेक्शन होते, काही कॉन्ट्रास्टमध्ये होते, काही सेम कलरमध्ये होते. आणि ह्यांच्याकडचे ना म्हणजे ओढणी खूप छान असतात, म्हणजे खूप मस्त असतात. मागच्या वेळेस पण दीदीला ड्रेस घेतला होता ना, त्याची ओढणी खूप सुंदर होती. म्हणजे अशी प्रिंटेड असते किंवा मग अशी कॉन्ट्रास्टमध्ये वेगळा कलर असतो, तर खूप छान दिसतात ते घातल्यानंतर खूप वेगळं वाटतं, असं छान वाटतं. तर हा पण एक सुंदर कलर होता, पण असा दीदीकडे झाला होता म्हणून दीदी बोलली नको म्हणून मला हा कलर. आणि हा पण कलर दीदीकडे झाला होता. कसं आहे आता केळवण सगळे चालू आहेत आणि बरेच जण तिला यूज होईल अशाच गोष्टी देत आहेत, तर मग तिचे बरेचसे कलर झालेले आहेत. तर हा एक येल्लो बघू शकता तुम्ही, ह्याची पण ओढणी किती सुंदर आहे आणि प्रिंट आहे खालतीच्या साईडला. आणि हा एक हा एक दीदीला आवडला, पण ती बोलत होती की एकदम भरलेला पण नको मला. तिला असे सिंपल सोबर आणि रिच लुक देणारे ड्रेस खूप आवडतात. अ, तर एक दोन ड्रेस तिने असे लावून पण बघितले, समोर मिरर होता, तर कसे दिसतात वगैरे ते लावून बघितले. पण तिला जसा हवा होता तसा पॅटर्न मिळाला नाही, त्यामुळे आम्ही तिथून निघून आलो. आणि अ, मग आम्ही गेलो संगमवरती.
संगमवरती खाऊ गल्लीच आहे, जसं की तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये पण मी दाखवलं होतं आणि त्याचा सेपरेट व्लॉग पण अपलोड केलेला आहे. दोन व्लॉग अपलोड केलेला आहे संगमचे. तर इथे बरीचशी दुकानं उघडली नव्हती. रॉयल पावभाजी ही पण खूप फेमस आहे, तर ती उघडली नव्हती. तर आम्ही दुसरं एक पावभाजीचा स्टॉल होता तिथे खाल्ली, कारण की दिदीला भूक लागली होती. ती तशीच जॉबवरून आली होती तिथे मन मंदिरमध्ये ड्रेस पीस बघण्यासाठी. तर इथे पावभाजी आम्ही ऑर्डर केलेली, तर आलेली आहे पावभाजी. दोन पाव, कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि नॉर्मल पावभाजीच मागवलेली. तर टेस्ट ॲव्हरेज होती, एकदम अशी एकदम चांगली नव्हती, पण ठीक होती, म्हणजे वन टाईम खाण्यासारखी होती. ती तिला भूक लागली होती, त्यामुळे भुकेमध्ये खाल्लं तिने. मी एक घास टेस्ट केला आणि त्यांना पण एक घास दिला खायला. कराड प्रीती संगमचा एक सेपरेट व्हिडिओ पण केलेला आहे मागे आणि त्याच्यामध्येच दाखवलं होतं हे एक मंदिर कृष्णामाईचं. तर हे मंदिर नेहमी पाण्याखाली असतं, पण आम्ही आता जेव्हापासून आलो इथे तेव्हापासून ते म्हणजे वरती आलेलं आहे. पाणी भरपूर कमी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे बरेच जण येत असतात रिलॅक्स होण्यासाठी फॅमिलीसोबत वगैरे. आणि कराडमध्ये जर काही दाखवायचं असेल तर हा पहिला स्पॉट येतो, कराड प्रीती संगम किंवा घाट बोलतात ह्याला. तर फॅमिली बरीचशी येते, छोट्या छोट्या मुलांना घेऊन येतात आणि बाजूलाच खाऊ गल्ली असल्यामुळे तिथून काही पदार्थ घेऊन तिथे खात बसतात किंवा मग बोलत बसतात, शांतपणे वेळ घालवता येतो. आणि इथे कृष्णामाईचं मंदिर आहे आणि बरीचशी बाकीची पण मंदिरं आहेत, ते पण तुम्हाला मागे दाखवलेलं आहे व्लॉगमध्ये. खाऊ गल्लीच्या अपोजिटलाच एक गार्डन आहे आणि गार्डनच्या एंडलाच आपले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांचं समाधीस्थळ देखील आहे, ते पण तुम्हाला आधी मागे दाखवलेलं आहे. तर पावभाजी खाऊन दीदीचं काय पोट भरलं नाही, मग ती मसाला डोसा खायचा बोलत होती. तर मग आम्ही ते अष्टविनायक मसाला डोसा म्हणून आहे, तर तिथे आलोय आणि तिने तिच्यासाठी सांगितलं मसाला डोसा. तर दादा इथे मस्तपैकी मोठा पॅन आहे दादांच्या इथे, तर मोठ मोठा मसाला डोसा तयार करत आहेत. आणि इथे बरेचसे म्हणजे खाऊ गल्लीमध्ये बरेचसे स्टॉल आहेत आणि भरपूर गच्च भरलेले असतात संध्याकाळी. म्हणजे फॅमिलीसोबत लहान मुलांसोबत बाहेर आल्यानंतर खाऊन पिऊन मस्तपैकी त्यांना एन्जॉय करून मग मस्तपैकी घरी जातात सगळेजणच. आणि क्वालिटी टाईम स्पेंड करू शकता तुम्ही इथे मस्तपैकी घाटावरती येऊन, एकदम रिलॅक्स वाटतं, शांत वाटतं. तर मसाला डोसा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे, क्रिस्पी असा बाहेरून आणि आतमध्ये बटाट्याची भाजी, पिवळी बटाट्याची भाजी आहे, जसं की आपण घरी बनवतो तशीच. आणि दोन चटण्या दिलेल्या आहेत दादांनी, एक टोमॅटोची चटणी जी असते टोमॅटो कांद्याची आणि आपली नॉर्मल जी खोबऱ्याची चटणी असते ती. तर ॲव्हरेज होता हा पण डोसा, एकदम असा एकदम खास नव्हता, पण ठीक होता, वन टाईम खाऊ शकतो. आणि दीदीला भूक लागलेली त्यामुळे ती खात खातेच आहे. तर मी आणि ह्यांनी पण एक एक घास टेस्ट केला आणि शेवटी शेवटी मग तिला खाऊन म्हणजे पोट भरलं पूर्ण. तर मग ती बोलली की नाही जाते मला, मग ह्यांनी सगळं संपवलं ते. मग इथे तुम्हाला बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी मिळतात आणि घोडा दिसतोय समोर, घोड्याची सवारी देखील करू शकता. तर ते खाऊन झाल्यानंतर मग दीदीला पोटॅटो स्प्रिंग रोल खायचं होतं, तर इथेच आम्ही नेहमी खातो पोटॅटो स्प्रिंग रोल, इकडचा आवडतो दीदीला. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे बनवत आहेत. काकी आणि त्यांचा मुलगा असतो या स्टॉलवरती. खट्टा मिठा स्प्रिंग रोल असं नाव आहे या शॉपचं, स्टॉलचं. तर बटाटा, एका बटाट्याचं एवढे त्यांनी लेयर्स केले. त्यांच्याकडे ती मशीन असते अशी बटाट्याचे लेयर्स करण्याची आणि प्राइस सिक्स्टी रुपीज काहीतरी होती. ते खाल्लं आणि घरी आलो आवरून वगैरे सगळं. नऊ वाजताची लक्झरी होती.
जानू बघ बघ, बाबा का दाखवतो बघ. जानू हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, कोण आहे बघ इकडे बघ.
सीतो
हाय कर. बाबाची इंटरेस्ट आहे.
चाललोय आता आम्ही परत मुंबईला. थोड्या दिवसासाठीच चाललोय, परत लगेच येणार आम्ही.
सिद्धूचं चालू झालं.
गीतांजली travels चं बुकिंग केलंय आम्ही. सिद्धूची इथे मस्ती चालू आहे, गाड्या बघायच्या चालू आहेत बाहेर. छान छान
ने तोंडात हात घालायची.
गाडी छान आहे, गीतांजलीची छान गाडी आहे.
हम्म.
बेड वगैरे व्यवस्थित आहे हा. आणि इथे बाजूला चार्जिंग पॉइंट आहे मोबाईल वगैरे अडकवण्यासाठी, ते साईडला आहे.
मोबाईल होल्डर आहे. हम्म.
फक्त बाळाची भीती आहे, तिला सांभाळावं लागेल. बाकी स्पेस मस्त आहे, चांगलं आहे, बऱ्यापैकी स्पेस आहे. तीन जण आरामात झोपू शकतात, बारकी माणसं, जाड माणसं दोघं जण झोपू शकतात. आणि इथे बाळ गाड्या बघतंय. सिद्धूला गाड्या बघायला आवडतात ना? हा, छान छान ट्रॅव्हलिंग आवडतं बाळाला.
आवलता आवलता.
बॅग ठेवण्यासाठी इथे असा स्टँड आहे एक स्टीलचा रॅक.
रॅक
इथे यावेळी जास्त साहित्य नाही,
येताना साहित्य असतं.
इथे येताना साहित्य असतं आमच्याकडे जास्त. आता यावेळेस जाताना काय जास्त साहित्य नाही. बॅग इथे ठेवलेली आहे.
तसं पण बाबाच्या इथे रिकामच असतं सगळं. मला तिथे झोपताना प्रॉब्लेम असतो.
हो, मम्मीच्या इथे पायाला प्रॉब्लेम होतो झोपताना. इथे असं पाठी टेकण्यासाठी आहे सीटला.
तेच.
एसी पण आहे बऱ्यापैकी कुलिंग.
ते पण एसी.
रात्रीचा प्रवास आहे, तुम्हाला बाहेरचं तर काय दाखवता नाही येणार. आता थोड्या वेळाने गाडी हॉटेलवर थांबेल जेवणासाठी.
आम्ही जेवण निघालोय.
आम्ही जेवून निघालो. आम्हाला आता किती साडेनऊ वाजता गाडी आली, त्याच्यामुळे आम्ही जेवून निघालो.
सकाळी पोचू, चार पाच पर्यंत पोचू ना.
सकाळी पोहोचू, चार पाच वाजेपर्यंत पोहोचू ठाण्याला.
तिला पकडून पकडून आणावं लागतं, नंतर झोपवावं लागतं.
हो, लहान मुलांची मजाच असते ट्रॅव्हलिंग मध्ये. बघू,
आई आई आणि वडिलांची आहे.
आई वडिलांची मजा नसते. जे ट्रॅव्हलिंग करत असतील मुलांसोबत ते समजले असतील काय परिस्थिती असते त्यांची.
हे बघ, स्विच बोर्डच्या इथे हात घालते. बाबू नको ना सानो. हा,
लय लहान मुलांना सांभाळावं लागतं ट्रॅव्हलिंग मध्ये.
हात लावते तिला तर ती हात असं असं करते. माझा
अं, इथे siddhu, इथे गाडी थांबली नाही.
गाडी थांबली.
ते siddhuची आणि मम्मीची रिसेस झाले. दोघी जणी काय खाताय?
पडली सुट्टी. बालाजी कुरमुरे सिद्धूसाठी आणलेले शेव मुरमुरा.
बालाजीचे कुरमुरे खातायत, शेव मुरमुरा. आत्ताच जेवलेत आणि लगे लगेच यांना भूक लागली.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे भूक लागली का?
खावा खावा.
काय खायला
siddhu मला दे.
देतो बाबाला देतो, बाबाला देतो.
छान छान खातो, शा खातो, छान छान खातो. थंडी आहे ना,
थंडी वाजते. एसी बंद ठेवलंय, पायाखालचं पण बंद ठेवलं, थंड वाटलं पूर्ण.
थंडीमुळे.
हम्म. हे वा, गाडी थांबली किती अस्वस्थ होते. घेतलं मी, घेतलं. चलिये चलिये.
रात्री गाडी रात्रीचे साडेबारा एक वाजलेत. गाडी आता हॉटेलजवळ थांबलेली आहे. ती वीस मिनटं जेवणासाठी थांबते गाडी. अशा इथे बऱ्याचशा travels लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अशा सगळ्या लाईनीत travels लागलेले आहेत. जेवणासाठी थांबतात पंधरा वीस मिनटं, अर्धा तास जास्ती असतं. तिथून मग डायरेक्ट मुंबईला जाऊन थांबणार. आम्ही या गीतांजली गाडीने आलोय. गाडी यातून अशी आहे, अर्धी सिटिंग अर्धी स्लीपर.
हो, मग कोणतं मग कोणतं बोलायचं सिद्ध नाही.
हे हॉटेल आहे, हॉटेल सागर. इथे गाडी थांबलेली आहे. आणि शीत आणि बाबा, siddhu बाबावर खाली आला ना. हा, छान छान. इथे सातारी पेढे वगैरे भेटतात, सातारा कंदी पेढे. हो.
शॉप ते तुम्हाला फरसाण वेफर सगळं भेटेल. हॉटेल आहे, हाय ना बापू? इथे जेवायला बसले सगळे. हा, चालवायला जातो जातो गाडी चालवायला. हो, चालवतो गाडी, गाडी चालवतो तू, चालवतो गा. हा, चला. शित्तोच्या आणि मम्मीच्या इथे परत ब्रेक टाइम झालेला आहे.
वेफर.
वेफर घेतले खाली आता. मस्त छान छान बटाटा वेफर खात्यात दोघी जणी.
इथे शॉपला आपल्या लेज वगैरे नाही मिळत. इथे त्यांचे त्यांचे ब्रँडचे असतात, म्हणजे त्यांचे त्यांचे हे असतात लोकल ब्रँड, उद्योग वगैरे.
हो, लोकल ब्रँडचे असते. हम्म.
आपल्याला काय शकतं पण वेफर असल्याशी मतलब आहे ना.
खाण्याशी मतलब आम्हाला, पण चांगलं असावं ना, हाय ना? चांगलं पण असलं पाहिजे ना siddhu.
चांगलं चांगलं असतं ना siddhu, चांगलं असतं ना.
हा.
खाऊन झोपेपर्यंत रात्रीचे एक दीड वाजले आणि सकाळ झाली आहे, पाच वाजले आहेत आणि आम्ही पोहोचलो आहोत ठाण्याला. खूप झोप येत होती, तरी पण झोप पूर्ण झाल्यासारखी वाटतच नव्हती. आणि लक्झरी बघू शकता तुम्ही किती मस्त आहे ते. सीट्स वगैरे बघू शकता किती छान आहेत ते. नवीनच लक्झरी आहे, त्याचं कवर पण काढलेलं नाहीये, बघू शकता तुम्ही. तर पुढे सीटिंग आहे आणि पाठी दोन स्लीपर बेड आहेत, एका साईडला सिंगल दोन बेड आहेत. तर आम्ही उतरलो आणि तिथून आम्हाला रिक्षा करावी लागते. साधारण रिक्षाने पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती आमचं घर आहे. पोहोचत आलोय, साडेपाच वाजत आलेत. आणि आजचा हा व्लॉग इथेच एंड करते. आमचा हा प्रवास आणि ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.